नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो, सर्वांना ठाऊक आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील यांच्या निवडणुका आता जाहीर होत आहेत, आचारसंहिता लागू होत आहेत. एक पाच सहा सात तारखेमध्ये ही आचारसंहिता डिक्लेअर होणार आहे, निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर होणार आहे. आणि या आचारसंहितेच्या दरम्यान आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती काय परिणाम होतो, जे आपल्याला अनुदान मिळतं त्या अनुदानामध्ये काही वाटपासंदर्भात, वितरणासंदर्भात काही बदल होऊ शकतो का, किंवा अनुदान वाढी संदर्भात काही बदल होऊ शकतो का, किंवा एखादी योजना असते ती योजना बंद केली जाऊ शकते का, किंवा त्या योजनेविषयी एखादी घोषणा करायची असेल ती घोषणासुद्धा केली जाऊ शकते का, किंवा एखाद्या योजनेसंदर्भात नवीन फॉर्म भरायचा असेल तो अप्रूव्ह होणार का, निधी वितरणासंदर्भात जी काही रक्कम असते ती रक्कम जाहीर केली जाणार आहे का, योजनेवरती काही निर्बंध असणार आहे की, नियमामध्ये काही बदल होऊ शकतात का, किंवा जे काही अनुदान वाढ केली जाणार आहे या अनुदान वाढी संदर्भात निर्णय होऊ शकतो का, याविषयी अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. तर आचारसंहितेच्या काळामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेवरती नेमका काय बदल होऊ शकतो याविषयी ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तुम्ही दोन्ही व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागते. आता ही आचारसंहिता नेमकी काय हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल, काही लोकांना माहीत नसेल तर थोडक्यात सांगतो. आचारसंहिता म्हणजे काय, तर जे निवडणूक आयोग असतात किंवा जे पक्ष असतात त्या पक्षांमध्ये एक नियम, एक शिस्त अशी बांधली जाते, त्याला आचारसंहिता असे म्हणतात. म्हणजेच काय, तर सरकार म्हणजे सरकारमध्ये जे पक्ष असतात त्या पक्षांनी प्रशासनाचा वापर करून या ठिकाणी निवडणुका जिंकणं हे नियमबाह्य आहे. म्हणून या काळामध्ये प्रशासनाच्या कोणत्याही घटकाचा, बाबींचा वापर न करता या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचं असतं, याला म्हणतात आचारसंहिता. आता आचारसंहितेमध्ये नेमका काय काय बदल होतो, आपल्या योजनेवरती काय परिणाम होतो याविषयी आपण माहिती जाणून घेतोय. यामध्ये लक्षात ठेवा, आचारसंहिता लागल्यानंतर शासकीय ज्या योजना असतात त्यांच्या नियमामध्ये काही बदल होतो का, यामध्ये लक्षात ठेवा कोणत्याही नवीन योजना असेल ती योजनेची घोषणा या आचारसंहितेमध्ये केली जात नाही. लक्षात ठेवा, त्यामध्ये अनुदान असेल किंवा आर्थिक लाभ असेल किंवा आर्थिक सवलत असेल किंवा नवीन योजना सुरू करणं, या सगळ्या गोष्टींवरती निर्बंध असतात. म्हणजे आचारसंहितेच्या काळामध्ये कोणत्याही नवीन योजनेची नवीन घोषणा केली जात नाही, बरोबर आहे. त्यामध्ये असा एक प्रश्न आहे की सर आमच्या योजना सुरू आहेत, त्यामध्ये संजय गांधी असेल, श्रावणबाल असेल, दिव्यांग असेल, विधवा असेल, वृद्धापकाल असेल, या सगळ्या योजना आमच्या सुरू आहेत. मग सुरू असलेल्या योजनांमध्ये काही बदल होतो का? एक लक्षात ठेवा, आचारसंहितेच्या काळामध्ये पूर्वी सुरू असलेल्या योजनांमध्ये काहीही बदल होत नाहीत. नियमितपणे जे काही अनुदान असतं, जे पेन्शन असतं, हे तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे, बरोबर आहे. फक्त त्यामध्ये नवीन मंजुरी असेल किंवा नवीन निधीची वाढ असेल किंवा लाभार्थी वाढवणं किंवा जाहिरात करणं किंवा उद्घाटन करणं या सगळ्या गोष्टी केल्या जात नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे नवीन अर्ज सुद्धा तुम्हाला करता येणार, अर्ज तुम्ही करू शकता, पण त्या कालावधीमध्ये नवीन अर्जाला किंवा लाभार्थ्याला अप्रुव्हल दिलं जात नाही, लक्षात ठेवा. म्हणजे जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी फॉर्म भरत आहेत तर त्यांनी एक समजून जायचं की बाबा निवडणूक संपल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल, म्हणजे त्यानंतर तुम्हाला अनुदान चालू होणार आहे. निधी जो वितरित केला जातो त्यावरती काही निर्बंध असतात का? तर एक लक्षात ठेवा, लाभार्थ्यांना मिळणारा जो नियमित निधी असतो, जो पेन्शन असतो, तो नियमित स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळे रोजगार हमी योजनेचे पैसे असतील किंवा शिक्षणाच्या रिलेटेड शिष्यवृत्ती वगैरे असतील, यामध्ये काहीही बदल होणार नाही, तुम्हाला ते पैसे नियमितपणे येतील. फक्त नवीन लाभार्थी आणि अतिरिक्त मंजुरी म्हणजे जे अनुदान वाढ केलं जातं, या निवडणुकीच्या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं अनुदान वाढ केलं जाणार नाही. म्हणजे तुम्ही एक लक्षात ठेवा, आता जो सहा हजाराचा जी मीटिंग होणार आहे त्या सहा हजाराची जरी मीटिंग जरी झाली तरीसुद्धा अनुदान वाढ सध्या स्थितीत तरी होणार नाही, निवडणुकीच्या नंतर जे काही असेल तो निर्णय होणार आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही शासकीय प्रकल्प जे असतात त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं जात नाही, कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम असेल ते कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जात नाही. या कार्यक्रमाला जे आमदार असतात, खासदार असतात किंवा सदस्य असतात, सभापती असतात, त्यांना कोणत्याही प्रकारचं उपस्थित राहता येणार नाही, त्यावर निर्बंधी असतात, लक्षात ठेवा. किंवा जी एखादी योजना असेल त्या योजना किंवा विकास कामं असतात त्या विकास कामांचं त्या ठिकाणी जाहिरात किंवा पोस्टर किंवा सोशल मीडियावरती ते प्रसारित करण्यावरती निर्बंध असतात, अशा पद्धतीने. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असतो जो माझ्या निराधार बांधवांना नेहमी भेडसावतो किंवा त्याचा त्रास होतो की आचारसंहिता आहे, तुमचं काम होणार नाही. प्रशासनाच्या कामकाजाच्या संदर्भात आचारसंहितेमध्ये नेमकं काय असतो लक्षात ठेवा. आचारसंहिता जरी असली तरी पण जे प्रशासकीय कार्यालय असतात, संस्था असतील किंवा मंडळ असतील किंवा शाळा असतील, हॉस्पिटल असतील, जे काही असेल ते ते नियमित सुरू राहतात. आता बाकीचं सोडून द्या, फक्त आपलं तहसीलदार असेल किंवा ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, हे नियमित स्वरूपामध्ये चालू राहणार आहेत. आणि त्या ठिकाणी तुमची जी नियमित जी कामं आहेत ती कामंसुद्धा चालू राहणार आहेत. फक्त नवीन योजनेसंदर्भात लाभार्थी नवीन असेल तर तो अप्रूव्हल होणार नाही, मात्र त्याची जी प्रोसेस असते ही प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये घेऊन जाण्यासाठी आचारसंहिता ही आडवी येत नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे अनेक वेळा आपण एखादा कागद घेऊन एखादं काम घेऊन आपण तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे अधिकारी असतात ते आपल्याला स्पष्टपणे सांगतात की आचारसंहिता आहे म्हणून तुमचं काम होणार नाही, आचारसंहितेनंतर होणार. एक लक्षात ठेवा, आचारसंहितेनंतर काम होणार नाही हा चुकीचा मेसेज ती लोक तुम्हाला देतात, लक्षात ठेवा. फक्त योजनेसंदर्भात जे सरकारी लोक असतात किंवा शासन असतं ती घोषणा करू शकत नाही, मात्र जे कर्मचारी असतात, जे अधिकारी असतात त्यांना मात्र त्या योजनेवरती जे काम करावं लागतं त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निर्बंध नसतात, लक्षात ठेवा. हे डोक्यात ठेवा आणि त्यांना सांगा तसं की बाबा आचारसंहितेमध्ये योजनेवरती काम करणं किंवा फॉर्म भरणं किंवा एखादं कामाची पूर्तता करणं या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही असं काही नाहीये. तुम्ही अशा थातूर मातूर उत्तर देऊ नका. प्रशासकीय सर्व कामे नियमितपणे चालू राहणार आहेत, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निर्बंध नसणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आचारसंहितेच्या काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेवरती काय बदल होतो का याविषयी ए टू झेड माहिती मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितले. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.